Rajarshi news उज्ज्वल भारत. राहुरी पोलिसांची विशेष मोहीम, 47 विना नंबर प्लेट गाड्यांवर कारवाई, 3 डिसेंबर 2025. नमस्कार मित्रांनो, मी अण्णासाहेब धाकतोडे दवणगावकर आणि आपण पाहत आहात राजर्षी न्यूज उज्ज्वल भारत. राहुरी तालुक्यात चोरीच्या वाढत्या घटनांवर अंकुश ठेवण्यासाठी राहुरी पोलिसांनी आज विशेष मोहीम राबवली.
आमचे राहुरी प्रतिनिधी दत्ता जोगदंड यांनी दिलेली सविस्तर माहिती.
या मोहिमेमध्ये विना नंबर प्लेट धावणाऱ्या वाहनांवर कारवाई करण्यात आली. आजच्या ऑपरेशनमध्ये एकूण 47 दुचाकी वाहने ही विना नंबर प्लेट आढळून आली. या सर्व वाहनावर ₹29,000 इतकी दंडात्मक कारवाई करण्यात आली. तसेच योग्य ती पडताळणी करून सर्व वाहन मालकांना नंबर प्लेट बसवून दिल्या गेल्या. पोलिसांच्या माहितीनुसार, चोरांकडून फिरत असल्याचे आढळले. त्यामुळे चोरी गेलेल्या वाहनांचा शोध घेणे कठीण होत होते. या पार्श्वभूमीवर राहुरी पोलिसांनी आज ही सखोल मोहीम हाती घेतली. ही मोहीम पुढील मान्यवरांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ गार्गे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ वाकचौरे, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री देवदत्त भवर, तर प्रत्यक्ष मैदानावर ही मोहीम पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, राहुरी पोलीस स्टेशन यांच्या नेतृत्वात पार पडली. तसेच राहुरी व देवळाली होमगार्ड पथकांनी विशेष योगदान दिले. नवीन दुचाकी व चारचाकी वाहनांनाही शोरूममधून बाहेर काढताना नंबर प्लेट नसल्याचे आढळले. त्यामुळे संबंधित शोरूमवर RTO मार्फत कारवाईचे पत्र पाठवण्यात येणार आहे. अल्पवयीन मुले वाहन चालवताना आढळून आल्यास त्यांच्या पालकांवर कडक कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असा स्पष्ट इशारा राहुरी पोलिसांनी दिला आहे. नागरिकांसाठी खास आवाहन: आपल्या सर्व वाहनावर समोर मागे दोन्ही नंबर प्लेट लावा. विना नंबर प्लेट वाहन चालवू नका. चोरीच्या वाहनांना आळा घालण्यासाठी पोलिसांना सहकार्य करा. राहुरी पोलिसांनी केलेली ही कारवाई निश्चितच कौतुकास्पद आहे. चोरीचा गुन्हेगारी नेटवर्क रोखण्यासाठी आणि कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी ही मोहीम मोठे पाऊल आहे. मी अण्णासाहेब धाकतोडे दवणगावकर, आपण पाहत आहात राजर्षी न्यूज उज्ज्वल भारत. अशा स्थानिक विश्वासार्ह व सत्य बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.